वर गेल्यावर ताजी ताजी जांभळे भेटतील का नाही आपल्याला?
होय, मग चढते का वर?
हं?
हा, मग पायात अं, हातात पाय तुला अडकवायला.
तुम्ही चढत नाही.
अगं कुठं चालली तकडं? हा, जांभळाव पळते म्हणजे जांभळाव.
झाड कसं दिसतंय मोर,
हा,
झाड कसं दिसतंय मोर.
जांभळाच
जांभळाला चालली ऐकलं नाही ते नाही उगाच माघारी जायला.
लोक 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 जांभळा झाड आहे वे.
हा,
तरी म्हणलं तावान पळती कशी काय मोहर. हा,
तुम्ही आलाच ना इकडं.
हम्म.
अहो, पावसानं घाण केली ती सगळी जांभळं.
एक नंबर जांभळं.
लय हातरून झालंय व, पण काय करायचं, पावसानं सगळा घाणा केलाय.
हा होय,
हम्म, मे महिन्यातच पाऊस आला. कधीच मे महिन्यात पाऊस नव्हता. उन्हात तडा खाऊ आणि पाऊस जर जांभळं खाऊ दिलं नाही ते धड आंबा नीट खाऊ दिलं नाही तर अयो एक पडलं ते बी घेत आल्यासारखं खाऊ दे की मला जांभळ. वर चढू का?
किती बी खा जांभळं.
वर चढू खाली काय घाण सगळी जांभळण,
हा,
खाली सगळीच घाण जांभळ येते हो. वर चढू का तर? हम्म हम्म
वर चढून हाताला येत नाही ते, हाताला येत नाही. शेंड्यात येत,
काय चार दोन येतील तुडू. हम्म
शेंड्यात जांभळं येते ग. हातपाय मोडे बिडेल बरोबर चालले
होय,
मग. आहा.
परत तुम्हाला दवाखान्यात हेलपट घालायला लागतील आहे का ना?
हम्म
काय अहो जांभळा खाली येऊन जांभळा नाही ती म्हणल्यावर लय उगाच वाटायला लागलं.
हम्म लय येते पण मातीन भरली खायच कोण असं म्हण की. ही किती पडली जांभळं? हा बाग. हम्म
तुम्हालाच गावते, मला गाव ना ती. पुरीना न्यावं म्हणलं घरी.
गवतातली जरा चांगली असते ग.
हम्म, म्हणजे मार बसत नाही याला.
होय, खाली तर चांगली ती गवत ठोक.
हम्म
हा बाग.
कच्चं यांना वाटतंय तसं तुला.
हम्म एक नंबर. हम्म हम्म
हम्म
आहे आहे त्या बघ.
म्हणून म्हणते या खाली पडलेली लगे आळी पकडते बा. पाहिलं बाई चांगलं.
अगं बाजारात वीस रुपये पाव किलो होती.
हम्म.
हम्म. कशी?
आणि बांधाच्या कडेला तर माहित नाही ती जांभळाला जांभळ लागलीत म्हणून. पहिल्यांदाच आज आलो इकडं, ते बी मी आली म्हणून तुम्ही आला, नाहीतर येत नव्हता इकडं.
हा हा बाग
माणसाला कसं झालंय आता,
हा बाग
सोपं पाहिजे सगळं.
हा
माणसाला कसं सोपं आणि आयतं पाहिजे, मग पैसे किती जाऊ दे.
हम्म बरोबर.
आमच्या किती एक दोनच रानामध्ये लगे इथं जांभळ आहे, माहित आहे आम्हाला जांभळ आहे इथं म्हणून, पण अजून आई येणं झालं नाही इकडं ह्या जांभळी खाली.
हम्म होय.
पहिल्यांदाच आलोय आज.
थोडं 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 पटा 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 पाऊस यायला लागला इकडून. आबाळ आलं बघ ना.
आज तर आलोय जांभळी खाली, तर तुम्ही लागला गडबड करा. हुडकून खायची होती काय ती खायची,
हम्म.
हुडकून खायची होती आई ती खायची होती.
आ. हम्म. हम्म. हा बघ गावची ती का
हम्म?
ना बोल.
वर आहे ती पण काढायची कोण
हा
वर आहे ती. इतका दिवस झाले इथं जांभळायची, आलोच नाही आपण तर. असलं तर काय. जांभळ पिकल्या झाडाखाली ढोसलाचा वाजतो. लय दिवसात गाणं आहे का नाही? पण जांभळा दिसली का ध्यानात आलंय माझ्या. लय तीक्ष्ण नजरेनं बघायला लागतंय.
सांभाळ.
हम्म. तेव्हा कुठं असं चांगलं जांभळ भेटतंय.
गावची ती का
हम्म
जांभळं?
वर आहे ती पण काढायची कोण
हा
वर आहे ती. इतका दिवस झाले इथं जांभळायची आलोच नाही आपण तर. आपल्याला तर काय जांभळ पिकल्या झाडाखाली ढोलनाचा वाजतो. लय दिवसात गाणं आहे का नाही? पण जांभळा दिसली का ध्यानात आलंय माझ्या. लय तीक्ष्ण नजरेनं बघायला लागतंय.
जांभळ.
हम्म तेव्हा कुठं असं चांगलं जांभळ भेटतंय. वर गेल्यावर ताजी ताजी जांभळ भेटतील का नाही आपल्याला?
होय, मग चढते का वर?
हम्म तुम्ही चढू नाही
हा मग पायात हातात पाय तुला अडकवायला लागलं का पायात हात? हा
असं थोडी जायचं. वर चालली म्हणून पडलच म्हणणं असं आहे का?
घसरली काय झालं? हा
वर चालली म्हणून काय पडलच असं असतं का? हम्म
हा तसं काय सांगता येत नाही माणसाचं.
माणसानं धाडशी बनलं पाहिजे.
होय.
हम्म का आधीच विचार करायचा, मी पडली तर, माझा पाय मोडला तर, असं म्हणून चालेल का? असा विचारच करायचा नाही आपण. आपल्याला जे पाहिजे ना ते कसं होईना घ्यायचं.
हो गो जांभळ इथं पडलं. हो हो हो
ए तसली खाऊ बी आळ्या पडले खाल्ली बी असती, पण पाऊस पडला नसता तर खाल्ली.
होय.
हम्म आळ्या पडते खाली जमिनीवर गेलं म्हणलं लगे आळ्या कॅप्चर करते त्याला. काय नुसतं वर बघून आता मागायचं जायची बारी. मी काय मला वर चढू देणार आणि तुम्ही बी धड वर चढून काढून देणार का?
हम्म.
काय चढताय वर? नाही होय. आता तर बघा आता आंबे जांभळं सुरू झाली ती. कुणाच्या जवळ आसपास असली लोकाचा ही म्हणाय नाही, जाऊन खायची जांभळ.
आली माराय तर बघायचं पुढच्या पुढं, पण जाऊन खायची जांभळं, निसर्गाचा एन्जॉय घ्यायचा, एन्जॉय करायचा आपण पण आणि सगळ्यांना करू द्यायचा पण. जायचं घ्यायचं. आम्ही लहानपणी दुसऱ्याच कुणाचं आहे म्हणतच नव्हतो, आपला आहे लोकांचा आहे म्हणत नव्हतो. जाऊन खायचं, जेव्हा ते भांडा येतील तेव्हाच्या तेव्हा बघायचं. बोलून जाते दोन शब्द माघारी, पण आपण खायला मिळतंय ना जांभळ. इकत कवा आणायचं आणि कवा खायचं, तोपर्यंत आपलं कोणाचं आमच्या शेजार, आमचं पण नाही झाड बरं का, आमच्या शेजारचं आहे, पण आम्हाला माहीतच नव्हतं ह्याला जांभळायची ती. कशाला आम्ही येतच नव्हतो कामाच्या ह्याच्यातनं यापातनं. ते आता म्हणलं तिथं फुट्या काढत होती, फुट्या काढत काढत मला झाड दिसलं, मग म्हणलं जाओ बघून तर यावं जांभळं आहे ते का. तर सगळं रा हातरण झालंय ह्या जांभळाच, कोण खायलाच नाही तर काय करायचं ह्याला, सगळे पावसानं ही झाले ती या. आणि मळ्यात बारकी पोरं तर आता येतच नाही ती घरी सगळी. आता पहिल्यासारखं राहिलं नाही, कुठं पोरं गेली ही नसली, आईबाप विचार पहिल्यासारखं करत ना, पहिले आईबाप विचार करत नव्हते, आता लगेच आईत वर गेला लगेच लेकराचा विचार करते, कुठे गेलं माझं बाळ म्हणून. पहिले आमच्या वेळेस कोणी विचार करत नव्हते, आम्ही बोरं शिंदाड्या हे असली जांभळं लय खाल्ली पहिली, आता हुडकून जायला लागतंय आणायला. त्यामुळं तुमच्या कु- शेजारी आसपास असली तर खायची, आणि पुढच्या पुढं बघायचं, इकात काय आणत बसायचं नाही. इकात बी महाग आहे तिथे, तिने आणणं तर होतंय का इकात लवकर? आपल्याला खायचं आहे तेव्हा आणणं होतंय का? नाही होत. जेव्हा ते दिसल साईडला बाजारात ही कुठं, तेव्हा इकत आपण घेतोय. त्यापेक्षा आपलं खायचं दिसल ते खायचं आपलं. तर चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. मला काय ह्यानी चढू दिना तर वर जा जांभळीवर खालची जरा दोन चार पोरींना नेती जांभळ चांगली चांगली बघून. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण.